Good morning. माझ्या चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे दुसरी माळ आहे. तर आज माझ्या इथं सप्तशतीचे पाठ आहेत. मग सर्व माझ्या आमच्या नगरातले सर्व महिला पाठ वाचायला येणार आहेत. तर कसं होणार आहे, काय आहे ते मी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. कोण कोण येणार आहे. तर मग म्हटलं चला आता चहा येते आहे, या चहा घ्यायला. नूतनचं चाललं आहे रांगोळी काढायचं काम. चला. आणि बाहेर खूप पाऊस पण चालू आहे पहाटेपासून. बघू आता काल संध्याकाळी पण खूप होता, 7 वाजता होतं तरी, 7, 7:30, 8ला. चला आता आम्ही बघत ठेवली आहे, कारण फराळाचं पण काय द्यायचं आहे ना त्यांना. महिला पाठ वाचून झाला का मग फराळाचं करतो, छान गाणी म्हणतो, गाण्यांवर नाचतो, मस्त एन्जॉय करतो 9 दिवस. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता मी बाकीचं आवरून घेते, कारण इथं पूजा पण मांडायची इथं टिपॉयवर आहे बघा. इथं सगळं पसारा दिसतोय तुम्हाला. पण आता हे सगळं आवरून घेते. आणि तुमचं इथं चाललंय रांगोळी काढायचं काम. बाकीची काल काढली होती तिच्या पप्पांनी, मुकुटा वगैरे त्यांनी काढून दिला. आणि साईडचं आहे ना ते काढते मग आता मला दाखवते मी. काल रात्री हे मुकुटा वगैरे काढून दिला तिच्या पप्पांनी. आता बाकीचं हे करून घेत, कारण खूप उशीर झाला होता आम्हाला, 12:30 झाले होते. आणि आता बघू, आता नूतन चाललं आहे काढायचं काम. मस्त रांगोळी कशी वाटली सांगा. अजून काढायची आहे खाली, भरपूर डिझाईन बाकी राहिली तिची अजून. शेंगदाणे पण भाजून ठेवले आहेत आणि साबुदाणा पण टाकलेला आहे. पाट वगैरे वाचून झाला का मग गरम गरम खिचडी बनवता येईल. वगैरे मांडून घेते सामान, तिथं सगळं आहे साहित्य पूजेचं. कळस मांडायचा आहे छान असा आणि फोटोला हार वगैरे करायचा आहे अजून. तर चला. मांडली मी इथे. हे बघा कळस किती छान केला आहे देवीचा. मुकुट बघा इथं फोटो ठेवला आहे. आणि डेकोरेशन आरतीसाठी ताट पण तयार केलेलं आहे. आणि नूतनची अजून रांगोळी चालूच आहे. हे पहा, घे घे पटकन आवर, 10 वाजले आहेत आता, येतील बायका. घडी घालून घडी करून घे. हे बघा इथं नूतनचं चाललं आहे ओटी भरण्याचं काम. ओटी पॅक करते ती.
हे बघा, इथं पोती पण आणून ठेवलेली आहे सप्तशतीची, दुर्गा सप्तशती. चला आता मी तयार झाली आहे. छान लाल कलरची साडी नेसली आहे. आज लालच कलर आहे. हे बघा, नूतननी पण लालच कलरचा कुर्ता घातला आहे. म्हटलं चला आता आवरून आणि आता येतीलच सगळ्या. हे बघा, मस्त छान असे ठेवू राहिले. आणि त्याच्यामध्ये काय ठेवायचं आता?
काही फुल वगैरे आहे का?
फुलं, हां देते, थांब मी फुल देते, आणते. प्रत्येकाच्यात टाकलं ना खोबरं?
हो मग.
हां ठीक आहे.
ते तांदूळमध्ये गेले पाहिजे.
हां ठीक आहे, काय नाही, मध्ये ठेवणे देते, नाही तर ठेवा असं मग मध्ये काहीतरी आणते ठेवायला तुला. फुल ठेवू आपण वाटलंच तर. छान असे मस्त ओट्या पॅक केल्या आहे नूतननी. नूतननी रांगोळी पण छान काढली आहे. शिकाऊ माणूस आहे थोडंसं नवीन नवीन, तिला एवढी जमत नाही पण केली तिने, काढली आहे छान. हे पण छान त्याला असं छान डिझाईन केलं आहे नूतननी काल. आणि त्याच्यात थोडेसे तांदूळ पण टाकून ठेवले जोगा मागायच्या वेळेस. मग तांदूळ कोणी कोणी पैसे पण टाकतं, पीठ पण टाकतं. काय करते तू आता? फुल ठेवते का? बरं. नूतन चालू आहे डेकोरेशन करायचं काम. आता मस्त व्हिडिओ घे छान. पंचखाद्य पण केलं आहे. हे बघा, पंचखाद्य म्हणजे कशापासून ग? खपासून ना, खपासूनच ज्या ज्या वस्तू आहेत ना त्याच वस्तूंपासून बनवलं आहे. म्हणजे हां हळदी कुंकू देते मी.
आले का शारदाताई?
बसा बसा.
परत घे मग, घे मग एक
चालेल चालेल. तुम्ही कशावर बसाल?
मग
फॅन जोरात करू का?
नाही नाही,
राहू देऊ ना.
ओ आधी हे स्तवन घ्यायचं, मग माळ घ्यायची का? नाही, मग पाच देवीचे मंत्र, मग माळ घ्यायची.
बसू का आता मी? हां अजून हां
गव्हाचं पीठ,
हां चालेल. आता करू का नंतर?
नाही, पिशवीत घेतलं, पिशवीत टाकून आणलं तरी चालेल.
कागदाच्या पुढे घ्या ना. आता लगेच ठेवू का?
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ तस्य सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ तस्य सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। सेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनम्। काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये। पं यं शं विं दुं ऐं ह्रीं हं शं बीजाक्षरं लोटय लोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा। पां पीं पूं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सूं सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुष्व मे। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती। दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। तारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। श्री अंबा माता की जय। उदयोस्तु। श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब। श्री अंबा माता की जय। श्री अंबा माता की जय।
तुम्ही किती वाजता पाठ वाचताय?
मी लवकर बसते तरी.
मग का
आज तर पहिला आला उशीर. ए, 11:30ला आली ना मी.
11:30ला पाठ चालू होतो का 10ला आहे?
तुमचा 11:30ला पाठ व्हायला पाहिजे होता, जर 10ला बसले असते तर.
10ला तर गेला.
काय एवढे 2 तास झाले का तुम्हाला?
तुमच्यामुळे लेट झालं तुमचं.
नाही, मी सांगितलं होतं त्यांना, तुम्ही सुरुवात करा म्हटलं, मी उशिरा.
तिला म्हणा चैत्रात ऐक ना.
हा ना, हा.
चैत्रात कर ना. मी माझ्या बहिणीला चैत्रातच सांगितलं.
ए, उद्या
किती वाजले ना तू?
1:15.
देवीला का 6:30ला?
6:30ची आरती ना? काल गेलो होतो ना, तसं ते कोणतरी वारलं ना तिथं पहिल्या दिवशी, मग म्हणून थोडं उशीरच असतो.
हा मग हे होता करता बसता.
नंतर घट बसवलं आम्ही तिथं होतोच तेव्हा. एका दिवशी बघूला पण जाऊ आपण मस्त.
पप्पा मुखवटा काढला मी खाली, फक्त ते काहीतरी केलंय.
काहीतरी केलंय तिने.
गायत्री असल्यावर गायत्री, नाही तर मग पप्पा.
हा, आपल्याला नाही येत ते.
आलं का?
हा, आला.
ए फोटो ग्रुप.
हो.
मसाला जायचं नाही का शब्द? मी आले का फोटो मध्ये? मागे बघा काय म्हणे हाऊची बाई. हा, त्यांचं एक ते दाव होतं कोणाचं तरी, दाव तेरावं. फराळाचं करायला या आता सगळेजण, ज्यांचा ज्यांचा उपवास आहे त्यांनी. का ग गौरी, परी, हे जेवून घे. हे पाय, आमच्या दोन कुमारी भेटले आम्हाला, गौरी आणि परी. तुम्ही बघितले ते मागच्या व्हिडिओमध्ये. हाय कर गौरी, गौरी हाय कर. बोल, फराळाचं करायला या म्हणा, बोल ना. हा हा, चला आता आम्ही बसलोय फराळाचं करायला. गौरीबाई, गौरीबाई. दुसरंच लागून गेलं. हा, मस्त लागलं. काय नाही, काय नाही. आत्ता वाजले 2:30. आताच फराळाचं झालं आहे. तुम्ही पाहिलं, तुम्हाला दाखवलेच मी. आणि अर्चना पण राहिली होती. अर्चना आणि ती तिच्या मुलींना घ्यायला गेली होती शाळेमध्ये, म्हणून तिला थोडंसं लेट झालं. आणि मग पाठ पण छान झाला मस्त. आता उद्या इथंच माझी मैत्रीणच आहे, तिच्या इथं पाठ आहे. असं किती दिवस ग? 7 दिवस ना? 7 दिवस प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या दिवशी आहे पाठ. उद्या कोणता कलर आहे? उद्या ब्ल्यू कलर आहे. मस्त वाटतं पाठ केलं का असं. आमच्या इथं प्रत्येक वर्षी आम्ही प्रत्येकाच्या घरी एक एक दिवस ठरवून घेतो आणि मग पाठ करायला जातो. आणि ज्यांना वाटतं ते फराळाचं करतात किंवा मग लाडू पेपर्स ते फराळाचं म्हणून देतात असं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.